श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्धबुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदासस्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे चौपन्न व एकशे पंचावन्न यांचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. महावाक्यतत्वादिके पंचीकरणे खुणे पाविजे संत संगे विवरणे, द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो. श्रीराम. हे मना, ओंकारादी महावाक्याच्या उपदेशाने तत्वमस्यादी वाक्यांचा विचार करून पंचीकरण करून हा स्थूल देह मी नाही, हा सूक्ष्मदेह मी नाही अशा तऱ्हेने मनादी सर्व दृश्यजात भौतिक पदार्थ मी नसून केवळ शुद्ध असा ओंकार रूपी आत्मारामच तो मी आहे. बाकी सर्व नाशिवंत विकारी असून अविकारी अशी परब्रह्म वस्तू आत्मारामा वाचून कोणी नाही आणि तो आत्मारामच मी आहे अशी भावना निश्चय संत संघाच्या योगाने, संतांच्या सहवासाने, त्यांच्याशी चर्चा विवरण करून तो समजून घेऊन त्या आत्माराम संपन्न भक्ताने दाखवलेल्या खुणेप्रमाणे पाहत राहिल्याने ती ठराविक खूण तुम्हाला दिसेल. ज्याप्रमाणे प्रतिपदायुक्त द्वितीया असताना द्वितीयादर्शक अशी खूण म्हणजेच आकाशात चंद्रबिंब चंद्रकोर पाहायची असते, पण ती सूक्ष्म प्रमाणात डोळ्याला सहजासहजी एकदम न दिसणारी अशी असते. ज्योतिषाला चंद्र उगवण्याचे आकाशातील ठिकाण अचूक माहीत असते, परंतु ज्याला ती खूण माहीत नसते अशा मनुष्याला तो ज्योतिषी माहितगार अनुभवी एखाद्या झाडाच्या फांदीचा आसरा घेऊन ज्याला चंद्र दाखवायचा असतो त्या पुरुषाला प्रथम फांदीकडे बोट दाखवून पाहावयाला लावतो व फांदी दिसली म्हणजे त्यात निसाने ते सूक्ष्म चंद्रबिंब त्याला दाखवतो व त्या फांदीच्या खुणेमुळे पाहणाऱ्याला ती चंद्रकोर सूक्ष्म असली तरी आकाशात बरोबर ठाम दिसते व नंतर तो फांदी सोडून चंद्रबिंबाचा ठाम निश्चय करतो, चंद्रबिंबच ग्रहण करतो. त्याप्रमाणे ही सर्वही भौतिक तत्वे मी नसून या चिदाकाशात अंतराकाशात प्रकाशमान असा सूक्ष्म चंद्रच आत्मारामच तू आहेस असे त्या शिष्याला सद्गुरू चंद्रशाखा न्यायाने चंद्राप्रमाणे पटवून देतात. म्हणून हे मना, हे सर्व पटवून घ्यायचे असल्यास तू साधू संतांची संगत धरून श्री गुरूंना शरण जाऊन त्याने सांगितलेले नामस्मरण अखंड करून हा बोध अंतरात पटवून घे आणि मोकळा हो.
म्हणून नामस्मरणच करीत राहा, म्हणजे सर्व काही होईल. जय जय रघुवीर समर्थ. दिसे ना जनी तेची शोधून पाहे, बरे पाहता गुज तेथेची आहे. करी घेऊ जाता कदा आढळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. श्रीराम. हे मना, ह्या जगात जी या स्थूलदृष्टीला दिसत नाही अशी गुप्त वस्तूच तुला शोधून पाहिली पाहिजे, तिला हुडकून काढली पाहिजे, तिचा तपास केला पाहिजे. खरे पाहिले असताना यातच काय ते गूढ आहे, हेच कोडे आहे. हे गूढ, हे कोडे उलगडण्याचे, सोडवण्याचे आहे. हे ह्या हातात आवळ्याप्रमाणे केव्हाच मिळायचे नाही. वाटेने जातानाही ते आढळणार नाही, भेटणार नाही. परंतु या जगात मात्र ते सर्वत्र ठिकाणी भरून राहिले आहे, कोंदाटले आहे, पण कळत नाही. याचे कारण इतकेच की जी गुप्त वस्तू स्थूलदृष्टीने पाहतो, पाहण्याचा प्रयत्न करतो, ती कशी दिसावी? त्याला पाहावायला तुझी गुप्तदृष्टीच पाहिजे. अर्थात अंतर्दृष्टीनेच, ज्ञानदृष्टीनेच ह्याचा शोध तुला लागणार आहे. अशा तऱ्हेचे हे गुजरूप म्हणजे आत्मवस्तू आत्माराम नामस्मरणाशिवाय तुझ्या हातात म्हणजे अंतरात कसा ठसणार, कसा बसणार, कसा भेटणार, कसा आढळणार? या अंतर्जगात तो प्रत्येक वस्तू व्यापून राहिलेला आहे, भरलेला आहे, कोंदलेला आहे. पण ती दिव्य वस्तू पण ती दिव्य अशी ज्ञानदृष्टी तुला प्राप्त झाल्याशिवाय तो कसा आकलन होणार, कळणार? म्हणून हे मना, शुद्धांतःकरणपूर्वक नामस्मरण करून ती जाणण्याची पात्रता, लायकी तुझ्या ठिकाणी उत्पन्न करून घे. आणि ही न आढळणारी ही न आढळणारी वस्तू सर्वत्र व्यापून भरून कोंदून राहिलेला आत्माराम आत्मप्रकाश ज्ञानदृष्टीने पहा, म्हणजे सर्वत्र व्यापलेला हा भगवान आत्माराम तुला कळेल व वळेल आणि उपभोगता येईल. म्हणून हे मना, अखंड नामस्मरणाने हे सर्व सुसाध्य आहे. जय जय रघुवीर समर्थ.